नमस्कार. आज आपण इतिहासाच्या एका अशा बिंदूवर नजर टाकणार आहोत जिथे एका मोठ्या वादळाची पहिली झुळूक जाणवली. आपण बोलतोय 1645 सालाबद्दल आणि एका फक्त 16 वर्षांच्या तरुणानं म्हणजे शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवण्याबद्दल.
हो.
आश्चर्य वाटतं की नाही, इतक्या लहान वयात इतका मोठा विचार आणि कृती.
अगदी. आणि ही घटना म्हणजे काय ना, केवळ एक लष्करी विजय नव्हता.
बरोबर.
विचार करा, कोणतीही मोठी फौज नाहीये, अनुभव नाहीये, प्रशासकीय पाठबळ नाहीये, तरी विजापूरच्या आदिलशाहीसारख्या प्रस्थापित सत्तेचा एक महत्वाचा किल्ला ताब्यात घेणं, हे धाडस, दूरदृष्टी आणि म्हणजे प्रतिकूल परिस्थितीतही संधी शोधण्याची विलक्षण क्षमता दाखवतं.
खरंय.
या एका घटनेनं स्वराज्य या कल्पनेला जमिनीवर आणलं असं म्हणायला हरकत नाही.
खरंय. मग हे प्रत्यक्ष घडलं कसं? म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात होता.
हो, विजापूरच्या सुलतानाच्या अखत्यारीत.
पण तिथले अधिकारी थोडे निष्काळजी होते असं दिसतंय.
अगदी.
आणि याचा नेमका फायदा महाराजांनी उचलला असावा.
असावा.
अच्छा.
हो, आणि इथे महाराजांची केवळ तरवारबाजी नाही तर बुद्धीची चमक दिसते बरं का. काही नोंदी असं सांगतात की त्यांनी थेट लढाई टाळली. आपले विश्वासू सहकारी बाहिरजी नाईक,
जे गुप्तहेरीमध्ये निष्णात होते.
बरोबर, त्यांच्या नेटवर्कचा वापर केला गेला असावा. म्हणजे किल्लेदाराला विश्वासात घेऊन कदाचित आदिलशाहीतली जी काही अंतर्गत दुफळी असेल किंवा प्रशासकीय ढिलाई असेल त्याचा धागा पकडून किल्ला ताब्यात घेतला.
म्हणजे एक प्रकारे राजकीय आणि मानसिक खेळी होती ही.
अगदी, केवळ शौर्य नाही तर चातुर्य महत्वाचं ठरलं.
आणि तोरणा काही साधा किल्ला नव्हता, बरोबर? म्हणजे जवळपास 4500 फूट उंचीवर, आजूबाजूच्या प्रदेशावर नियंत्रण ठेवण्यासाठी खूप महत्वाचा.
अगदी. नेमका हाच मुद्दा. महाराजांनी त्याचं ते व्यूहरचनात्मक म्हणजे स्ट्रॅटेजिक महत्त्व ओळखून ओळखलं होतं आणि तो जिंकल्यावर त्यांनी त्याचं नाव प्रचंडगड असं ठेवलं. हे सुद्धा खूप काही सांगून जातं. ही केवळ एका जागेवरची मालकी नव्हती, तर लोकांच्या मनात आत्मविश्वास आणि आदिलशाहीला एक सूचक इशारा देण्याचा प्रयत्न होता असं वाटतं.
नाही, अच्छा.
त्यांनी दाखवून दिलं की लढाई जिंकण्यासाठी नेहमी रक्तपात गरजेचा नसतो. कधीकधी योग्य वेळी योग्य डाव टाकणं जास्त प्रभावी ठरू शकतं.
आणि म्हणूनच हा विजय एका भूभागापुरता मर्यादित नव्हता असं आपण म्हणू शकतो.
नक्कीच.
ही स्वराज्य या मोठ्या स्वप्नाची, स्वतःच्या लोकांच्या राज्याची प्रत्यक्ष सुरुवात होती.
बरोबर.
एका अर्थी ही ती ठिणगी होती जिने पुढे जाऊन स्वातंत्र्याचा वणवा पेटवला असं म्हटलं तरी चालेल. अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचा, स्वतःचं नशीब स्वतः घडवण्याचा हा एक शक्तिशाली संदेश होता.
बरोबर.
म्हणजे स्रोतांमधल्या भावनांचा विचार करता जणू काही नियतीच म्हणत होती, आता सुरुवात झाली आहे.
निश्चितच. त्यामुळे तोरणा जिंकणं म्हणजे केवळ एक किल्ला मिळवणं नव्हतं.
नाही.
ते स्वराज्य स्थापनेच्या ध्येयाला मिळालेलं पहिलं मूर्त स्वरूप होतं. एक भक्कम पाया होता.
हो.
ह्या घटनेनं हजारो लाखो लोकांच्या मनात आशेचा किरण जागवला.
एका तरुण नेत्याच्या उदयाची आणि त्याच्या भविष्यातील कार्याची दिशा स्पष्ट करणारी ही घटना होती.
म्हणजे यात शिवाजी महाराजांचे नेतृत्व गुण, त्यांची नियोजन क्षमता
आणि त्यांची दूरदृष्टी हे सगळं स्पष्ट दिसतं.
अगदी. 16 वर्षांच्या तरुण राजाने कोणतंही मोठं युद्ध न करता एका चाणक्ष आणि धाडसी खेळीने स्वराज्याच्या स्वप्नाची पहिली वीट रचली. आजची ही चर्चा इथे थांबते, पण जाता जाता एक विचार मनात राहतो.
काय?
की कोणतीही थेट लढाई न करता केवळ बुद्धी आणि चातुर्याचा जोरावर मिळवलेला हा पहिला विजय हा भविष्यात उभे राहणाऱ्या मोठ्या स्वराज्याच्या संघर्षासाठी आणि राज्यकारभारासाठी कोणती रणनीती आणि नेतृत्वाची दिशा निश्चित करत होता, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
अगदी बरोबर. विचार करण्यासारखा मुद्दा आहे.